हाय फ्रेंड्स, TAIT संदर्भात निवड प्रक्रिया शासनाने जाहीर केल्याप्रमाणे थोडक्यात माहिती आपल्यासमोर सादर करत आहे. शिक्षकांच्या अभियोग्यता चाचणीत 1,71,000 उमेदवारांचा सहभाग. राज्यातील शिक्षण क्षेत्राच्या गुणवत्ताकरणाचे नवे पर्व. मुंबई. राज्यातील शाळांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षकांच्या नियुक्तीसाठी घेण्यात आलेल्या अभियोग्यता चाचणीमध्ये 1,71,348 उमेदवारांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या चाचणीच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्राच्या गुणवत्ताकरणाचे नवे पर्व सुरू झाले असून गुणवंत शिक्षकांची निवड होण्यासह शिक्षक निवडीच्या प्रक्रियेत होणाऱ्या गैरप्रकारांना आळा बसणार आहे. यापुढे ही चाचणी आधार मानून राज्यातील शासकीय, शासन अनुदानित आणि खाजगी शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीच्या आधारे गुणवत्ताधारक शिक्षकांची पारदर्शक पद्धतीने निश्चित कालावधीत निवड होणार आहे. शासनाच्या पवित्र या प्रणालीवर राज्यातील शाळांमधील रिक्त पदांच्या भरतीसाठीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार असून या संकेतस्थळावर प्रत्येक जाहिरात किमान 15 दिवसांच्या कालावधीसाठी उपलब्ध राहील. तसेच या भरतीची जाहिरात संबंधित संस्था वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध करण्याबरोबरच सेवायोजन कार्यालय व जिल्हा समाज कल्याण कार्यालयासही पाठवतील. राज्यातील इच्छुक व पात्र उमेदवारांना जाहिरातीतील तपशिलानुसार अभियोग्यता चाचणीमधील गुणांसह ऑनलाईन अर्ज करावे लागतील. गुणानुक्रम, माध्यम, प्रवर्ग, विषय व बिंदू नियमावलीनुसार उमेदवारांची निवडसूची संबंधित संस्थेकडून जाहीर केली जाईल. त्यानंतर निवडसूचीतील उच्चतम गुणप्राप्त उमेदवारांना नियुक्तीपत्र पाठविण्यात येणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे निश्चित कालावधीत पूर्ण करण्यात येईल. त्यामुळे शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान टळेल आणि त्यांना गुणवत्ताधारक शिक्षक मिळतील. महापरीक्षा पोर्टलच्या माध्यमातून संपूर्ण संगणकीय प्रणालीच्या आधारे राज्यातील 67 केंद्रावर दररोज 3 प्रमाणे एकूण 3 बॅचेसमध्ये ही चाचणी घेण्यात आली आहे. त्यासाठी 1,97,520 उमेदवारांनी नोंदणी केली होती, तर त्यातील 1,71,348 उमेदवारांनी प्रत्यक्ष चाचणी दिली आहे. अभियोग्यता चाचणी दिलेले गुणवत्ताधारक उमेदवार राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळांतील शिक्षण सेवकांच्या रिक्त पदांच्या भरतीसाठी पात्र ठरणार आहेत. सरल Systematic Administrative Reforms for Achievement in Learning by Student या संगणकीय प्रणालीवरील नोंदणीकृत विद्यार्थी संख्येच्या आधारे सर्व शाळांची संच मान्यता करणे सुरू आहे.
रिक्त पदांची माहिती प्रसिद्ध होण्यापूर्वी अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्यात येईल. समायोजनानंतर राज्यातील शिक्षण सेवकांच्या रिक्त पदांची माहिती विषय, प्रवर्ग, माध्यम व बिंदुनामावलीनुसार वैशिष्ट्यपूर्ण अशा पवित्र portal for visible to all teacher requirement या संगणकीय प्रणालीद्वारे प्रसिद्ध करण्यात येणार आहे. गेल्या 3 वर्षात राज्य शासनाने घेतलेल्या विविध निर्णयांमुळे शैक्षणिक क्षेत्रात आंतरबाह्य परिवर्तन घडत आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी महाराष्ट्र शैक्षणिक प्रगत अभियान, आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शाळा आणि शाळांचे डिजिटायझेशन यासारख्या उपक्रमांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. त्याचाच महत्त्वाचा टप्पा म्हणून गुणवत्तापूर्ण शिक्षकांचा शिक्षण व्यवस्थेत समावेश व्हावा आणि शिक्षक भरतीतील गैरप्रकारांना चाप लागावा यासाठी शासनाने अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी घेण्याचा निर्णय घेतला होता. या चाचणीला राज्यातील उमेदवारांकडून उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या 200 गुणांच्या अभियोग्यता चाचणीमध्ये 161 ते 180 गुण मिळविणाऱ्या गटात 3 उमेदवार असून 141 ते 160 गुणांच्या गटात 450 उमेदवार, 121 ते 140च्या गटात 11,154 उमेदवार, 101 ते 120 गटात 37,877 उमेदवार, 81 ते 100 या गटात 62,982 उमेदवार, 61 ते 80 गुणांच्या गटात 47,124 उमेदवारांनी आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. या चाचणीसाठी नोंदणी केलेल्या एकूण उमेदवारांमध्ये मराठी माध्यमाच्या 1,78,751, इंग्रजी माध्यमाच्या 10,992 आणि उर्दू माध्यमाच्या 7,777 उमेदवारांचा समावेश आहे. अभियोग्यता या घटकांतर्गत गणितीय क्षमता इंग्रजी, भाषिक क्षमता मराठी, अवकाशीय क्षमता, कल, आवड, समायोजन व्यक्तिमत्व इत्यादी उपघटकांचा समावेश असून बुद्धिमत्ता या घटकांतर्गत आकलन, वर्गीकरण, समसंबंध, क्रम, श्रेणी, तर्क व अनुमान, कूटप्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी इत्यादी उपघटकांचा समावेश होतो. नवीन प्रक्रियेनुसार एका उमेदवारास जास्तीत जास्त 5 वेळा गुण सुधारण्याची संधी दिली जाणार आहे. याचाच अर्थ प्रत्येक उमेदवार 5 वेळा चाचणी देऊ शकेल. या चाचणीत मिळालेले गुण भरती प्रक्रियेतील प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अशा सर्व प्रकारच्या शाळांसाठी समान समजण्यात येणार आहेत.
राज्यातील सरकारी, अनुदानित आणि खाजगी शाळांमध्ये शिक्षक भरती ही अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीतील गुणवत्ताधारक उमेदवारांची होणार असल्याचे राज्य सरकारने स्पष्ट केले आहे. राज्य सरकारने चाचणी देणाऱ्या उमेदवारांचा निकाल जाहीर करताना ही माहिती दिली आहे. त्यामुळे यापुढे शिक्षक निवडीच्या प्रक्रियेत होणाऱ्या आर्थिक गैरप्रकारांना आळा बसणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे योग्य आणि गुणवत्तापूर्ण शिक्षकांची भरती होण्यासाठी मदत होणार आहे. या निर्णयामुळे शिक्षक होण्यासाठी आतुर झालेल्या हजारो उमेदवारांना दिलासा मिळाला आहे. राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमध्ये शिक्षक भरती करण्यासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी घेतली आहे. गेल्या महिन्यात 12 ते 21 डिसेंबर दरम्यान घेण्यात आलेल्या या परीक्षेसाठी तब्बल 1,97,520 विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते. त्यापैकी 1,71,348 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती. पसंतीचे केंद्र न मिळाल्यामुळे तसेच अन्य कारणामुळे तब्बल 26,593 विद्यार्थी या परीक्षेपासून दूरच राहिल्याची माहिती आहे. या परीक्षेत विद्यार्थ्यांच्या उपस्थितीची टक्केवारी 85% अधिक असल्याचे दिसून आले आहे. महापरीक्षा पोर्टलच्या माध्यमातून संपूर्ण कम्प्युटराइज्ड प्रणालीच्या आधारे राज्यातील 67 केंद्रावर दररोज 3 प्रमाणे एकूण 30 बॅचेसमध्ये ही चाचणी घेण्यात आली आहे. अभियोग्यता चाचणी दिलेले गुणवत्ताधारक उमेदवार राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळांतील शिक्षण सेवकांच्या रिक्त पदांच्या भरतीसाठी पात्र ठरणार आहेत. साधारण 2012मध्ये बंद झालेल्या शिक्षक भरतीनंतरही अनेक शाळांनी वैयक्तिक मान्यतांच्या व ना हरकत प्रमाणपत्रांच्या आधारे शिक्षक भरती केली. या भरतीमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता झाली होती. पुन्हा असे प्रकार होऊ नये आणि शिक्षक भरतीत पारदर्शकता राहावी यासाठी ही चाचणी घेण्यात आली. शिक्षकांची भरती ही पवित्र या कम्प्युटराइज्ड प्रणालीच्या आधारे गुणवत्ताधारक शिक्षकांची पारदर्शक पद्धतीने निश्चित कालावधीत निवड होणार आहे. नवीन प्रक्रियेनुसार एका उमेदवारास जास्तीत जास्त 5 वेळा गुण सुधारण्याची संधी दिली जाणार आहे. याचाच अर्थ प्रत्येक उमेदवार 5 वेळा चाचणी देऊ शकेल. या चाचणीत मिळालेले गुण भरती प्रक्रियेतील प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अशा सर्व प्रकारच्या शाळांसाठी समान समजण्यात येणार आहेत.
अशी होणार भरती. शिक्षण विभागाच्या पवित्र या वेब पोर्टलवर राज्यातील शाळांमधील रिक्त पदांच्या भरतीसाठीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या वेब पोर्टलवर प्रत्येक जाहिरात किमान 15 दिवसांच्या कालावधीसाठी उपलब्ध राहील. तसेच या भरतीची जाहिरात संबंधित संस्था वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध करण्याबरोबरच सेवा योजना कार्यालय व जिल्हा समाज कल्याण कार्यालयासही पाठवतील. राज्यातील इच्छुक व पात्र उमेदवारांना जाहिरातीतील तपशिलानुसार अभियोग्यता चाचणीमधील गुणांसह ऑनलाईन अर्ज करावे लागतील. गुणानुक्रम, माध्यम, प्रवर्ग, विषय व बिंदू नामावलीनुसार उमेदवारांची निवडसूची संबंधित संस्थेकडून जाहीर केली जाईल. त्यानंतर निवडसूचीतील उच्चतम गुणप्राप्त उमेदवारांना नियुक्तीचे पत्र पाठवण्यात येणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे निश्चित कालावधीत पूर्ण करण्यात येईल. त्यामुळे शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान टळेल आणि त्यांना गुणवत्ताधारक शिक्षक मिळतील. उत्तीर्ण उमेदवारांची गुणनिहाय वर्गवारी. गुण 161 ते 180, उत्तीर्ण उमेदवार 3. गुण 141 ते 160, उत्तीर्ण उमेदवार 450. गुण 121 ते 140, उत्तीर्ण उमेदवार 11,154. गुण 101 ते 120, उत्तीर्ण उमेदवार 37,877. गुण 81 ते 100, उत्तीर्ण उमेदवार 62,982. गुण 61 ते 80, उत्तीर्ण उमेदवार 47,124. संच मान्यतेचे काम सुरू. सरल या कॉम्प्युटराइज्ड प्रणालीवरील नोंदणीकृत विद्यार्थी संख्येच्या आधारे सर्व शाळांची संच मान्यता करण्यास सुरुवात झाली आहे. रिक्त पदांची माहिती प्रसिद्ध होण्यापूर्वी अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्यात येईल. त्यामुळे अतिरिक्त होणाऱ्या शिक्षकांना दिलासा मिळणार आहे. समायोजनानंतर राज्यातील शिक्षण सेवकांच्या रिक्त पदांची माहिती विषय, प्रवर्ग, माध्यम व बिंदू नामावलीनुसार वैशिष्ट्यपूर्ण अशा पवित्र या कॉम्प्युटराइज्ड प्रणालीद्वारे प्रसिद्ध करण्यात येणार आहे, अशी माहिती सरकारतर्फे देण्यात आली आहे. त्यामुळे राज्यातील अतिरिक्त शिक्षकांची संख्या प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. अशा पद्धतीने ही निवड प्रक्रियेबद्दल थोडक्यात माहिती होती. ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांना धन्यवाद. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी लवकरात लवकर करून घ्या. Thank you.